हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर 2 दिवस झालं आपला ब्लॉग जो आहे तो आलेला नाही आहे, तर त्याचं कारण जे आहे ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. तर आज होता काव्याचा रिझल्ट, तर ती क्लासरूममध्ये फर्स्ट आलेली आहे. तर तिला म्हणलं तुला काय खायचं आहे आज ते सांग, मी तुझ्या आवडीचं बनवते. तर ती बोलली मम्मी मला गाजरचा हलवा पाहिजे. तर त्याच्यासाठी 1 किलो गाजर मी घेऊन आलेले आहे आणि त्यासोबतच भोगीच्या भाजीसाठी मिक्स भाजी आणि त्यासोबतच इथे मी तीळ, गूळ आणि थोडी हरभऱ्याची डाळसुद्धा आणलेली आहे, कारण उद्या पुरणाच्या पोळ्या बनवणार आहे आणि जास्त काही बनवायच्या नाही आहेत, त्यामुळे पावशेरच डाळ घेऊन आलेली आहे. त्यासोबतच इथे बटाटा आणि बाजरी देखील आणलेली आहे 1 किलो. तर आता मला सर्व कामं जे आहे ते पटपट उरकून घ्यायचे आहे आणि पीठ दळायला द्यायचं आहे. तर घरातली कामं उरकून होईपर्यंत इथे मी बाजरी जी आहे ती थोडीशी उन्हात ठेवते, म्हणजे पीठ चांगलं येईल. तर तोपर्यंत बाकीची कामं जी आहे ती घरामधली सर्व उरकून घेते. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे 4 आणि मी गाजरचा हलवा जो आहे तो बनवायला घेत आहे. तर इथे 4च गाजर जे आहे ते स्वच्छ धुवून आणि सोलून घेतलेले आहेत. तर आता ते आपण किसून घेणार आहोत. तर गडबडीमध्ये मधले जे क्लिप जे आहे तर ती शूटच केली नाही मी. तर इथे डायरेक्ट मी स्टीलच्या पातेल्यामध्ये आपले किसलेलं गाजर टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे आणि ते मिक्स केलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आधी देखील तूप टाकू शकता किंवा वरून टाकलं तरीही चालेल. तर त्यासोबतच इथे साखर देखील टाकून घेतलेले आहे आणि ती मिक्स करून घ्यायची आहे. थोडी गडबड आहे माझी, कारण की मला एकीकडे रात्रीचा स्वयंपाक म्हणजेच भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी देखील बनवायची आहे, तर दुसरीकडे माझी ती तयारी चालू आहे. त्यामुळे मी इथे डिटेल असा व्हिडिओ जो आहे गाजराच्या हलव्याचा तो इथे टाकत नाही आहे. आपलं साधी जी आयडिया असते आपली नॉर्मल की गाजराच्या हलव्यामध्ये काय काय लागतं, साखर, तूप, ड्रायफ्रूट्स आणि थोडीशी वेलची पावडर आणि दूध. तर या सगळ्या गोष्टी ज्या नॉर्मली आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, तर त्या इथे फक्त मी जस्ट तुम्हाला सांगते आणि जर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर आपण नंतर कधीतरी निवांत डिटेल व्हिडिओ जो आहे तो पाहूया. तर दुसरीकडे इथे माझी वाटणाची तयारी चालू आहे. तर इथे भाजलेलं खोबरं, कांदा आणि त्यासोबतच टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण मिक्सरच्या भांड्यामधनं छान वाटून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्याच्यानंतर नाही ते जिरे देखील टाकून घेतलेले आहेत. आणि जिरे तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. वाटण छान तेलामध्ये परतून द्यायचं आहे आणि त्यामध्ये एक एक करून आता आपले सर्व जे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी इथे
तर आता त्यामध्ये आपण टाकायचं आहे थोडासा हिंग
धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. सर्व मसाले जे आहेत ते परतून घेऊया आणि ज्या भाज्या कट करून ठेवलेल्या आहेत मी मिक्स भाज्या, तर त्या भाज्या ज्या आहेत त्या आता आपण टाकून घेणार आहोत पातेल्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणीसुद्धा आपल्याला या भाजीवरती असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्टला आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. तीळ तुम्ही आत्ता टाकू शकता किंवा नंतर भाजी शिजल्याच्या नंतर जरी टाकलं तीळ तरीसुद्धा चालेल. सेम टाईम इथे आपला गाजराचा हलवा देखील रेडी होत आहे खाण्यासाठी. तर बारीक गॅसवरती छान असा गाजराचा हलवा शिजवून द्यायचा आहे, घाई नाही करायची. तर आता त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे मी आणि शेवटी आपल्याला त्यामध्ये वेलची पावडरसुद्धा टाकायची आहे. गाजराच्या हलव्याचं जे पाणी आहे ते पूर्ण सुकलेलं आहे, म्हणजेच आता आपला हलवा जो आहे तो रेडी झालेला आहे. तर यामध्ये लास्टला आपण विलायची पूड टाकून घ्यायची आहे आणि छानपैकी 2 मिनटं आता हलवा परतून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आपला हलवा जो आहे तो खाण्यासाठी रेडी आहे. आणि दुसरीकडे आपण हे जी भाजी आहे तिला छान उकळी आलेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. तर भोगीची भाजी जी आहे ती आपली आता रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तर आता आपण भाकरी बनवून घेऊया. भाकरी जी आहे ती आपली नॉर्मल भाकरी असते जी आपण रोज बनवतो त्याच पद्धतीने भाकरी बनवायची आहे. फक्त याला वरनं तीळ जे आहे ते लावून घ्यायचे आहे. तर इथे जी भाकरी आहे माझी ती मी थापून घेतलेली आहे आणि त्याला आता आपण पाणी लावून घेणार आहोत. भाकरीला पाणी लावल्याच्या नंतरच आपण त्यावरती तीळ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ जे आहे ते भाकरीला छान असे चिकटतात. तर आता या भाकरीला मी खालच्या साईडने तीळ लावून घेतलेला आहे आणि भाकरी जी आहे ती छान आता आपण भाजून घेणार आहोत. तर आता इथे आपली बाजरीची भाकरी, भाजी आणि सोबतच गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. तर सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि उद्याच्या मकर संक्रांतीच्या देखील खूप साऱ्या शुभेच्छा. तर वाटाणा जो आहे तो स्वस्त झालेला आहे, 100ला 2 किलो मिळतो आहे आमच्या इथे, त्यामुळे मी इथे 2 किलो एकदमच घेऊन ठेवलेला आहे आणि त्या सोलायचं काम आता मी इथे करते. तर अशा प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजरमध्ये 10-15 दिवस आरामशीर हा वाटाणा टिकवू शकता. तर रात्रीचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना इथे मी काढत आहे मेहंदी. तर मेहंदी ही कशी वाटली तुम्हाला हे सांगा नक्कीच. तर व्हिडिओ जो आहे तो आता इथे आपण एंड करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. लवकरच भेटूया आणखीन छानशा व्लॉगमध्ये. Till then bye.